रमेश सिद्धरामप्पा हसापुरे, सोलापूर जिल्हा काँग्रेस आहे संघटक, सोलापूर. 2024 लोकसभा जाहीर झालेले असून सोलापूर जिल्हा काँग्रेस आय कमिटीच्या आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या काँग्रेस कमिटीच्या प्रणितीताई शिंदे यांना उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे. येत्या 18 तारखेला शक्ती प्रदर्शनद्वारे त्यांचे उमेदवारी फॉर्म लाखो लोकसंख्यानं भरण्यासाठी निवडणूक कार्यालय येथे भव्य दिव्य रॅली सह फॉर्म भरणार आहे व सोलापूर जिल्हा काँग्रेस आय कमिटीच्या वतीने आणि सोलापूर जिल्हा जिल्हा अध्यक्ष धवलसिंह मोते पाटील दादा यांच्या नेतृत्वाखाली सर्व त्यांचे टीम प्रचार यंत्रणामध्ये व्यवस्थित प्रचार करत आहेत, त्याच्यात काही शंका नाही. आणि आमचे दैवत सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रणितीताई शिंदे यांना आम्ही भरघोस मताने निवडून आणणार आहे, ह्याच्यामध्ये काही शंका नाही. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांना प्रतिसाद चांगला आहे. आज आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये इथं प्रतिसाद व्यवस्थित असून मी सोलापूर जिल्हा संघटक या नात्यानं 100% आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यसिंह मोते पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांचीसुद्धा येत्या 16 तारखेला त्यांचे फॉर्म भरणार आहे व तसेच माढ्याची जागा सोलापूर लोकसभा प्रणितीताई शिंदे निवडून येतील, ह्याच्यात काही शंका नाही. आणि आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या 50 वर्षात काम व्यवस्थित झालेले आहे, ह्याच्यात काही शंका नाही. विकास काम भरपूर झालेले आहे. या धर्तीवर प्रणितीताई शिंदे यांना आम्ही लोकसभेवर 101% पाठवणार आहेत आणि ह्याच्यात काही शंका नाही. व आज मला असं सांगायचं आहे, भारतीय जनता पार्टीना तुम्ही विकास काम आणि विकास कामाच्या मुद्द्यावर गप्पा मारावा, हेच माझे सोलापूर जिल्हा काँग्रेस आहे संघटकच्या वतीनं या नात्यानं मी सांगतो. जो काय समाजकार्य, जो काय विकास काम ह्याच्यावरच तुम्ही मुद्देनुसार बोलावा व मला असं सांगायचं आहे, द्याचा प्रयत्न करू नका. आज मला सांगा, राम सातपुते साहेब, विमानतळ हा पहिला मंजुरी, विमानतळचं मंजुरी काँग्रेसच्या कालखंडामध्ये झालेले आहे आणि विमानतळला अडथळा तुम्ही केलेले आहे. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चिमणी तुम्ही पाडला आणि विमानतळला काही अडथळा ठरत नव्हतं, विमानतळ तुम्ही बंद केला. विमानतळ जर सोलापूरला चालू असला असता तर आज IT क्षेत्र सोलापूरला IT कंपन्या भरपूर आले असते. आज विमानतळ तुम्ही बंद केलात, हे विमानतळ तुम्ही कारणीभूत आहेत बंद करण्यासाठी. आणि आता म्हणता 60 कोटी विमानतळला आम्ही दिलेले आहे. 60 कोटी पहिला काँग्रेसच्या राज्यामध्येच मंजूर झालेले आहेत, ह्याच्यात काही शंकाच नाही. मला सांगा तुम्ही, ज्यावेळी तुम्हाला सांगतो आपल्या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सांगतेत राम मंदिर, राम मंदिरवर तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च करता, एक गरीब लोकांवर तुम्ही खर्च करायला पुढं मागं करता. हे खरं भारतीय जनता पार्टीचं, हे खरं तुम्हाला सांगतो चुकीचं गोष्टी आहेत. आज मला सांगा, आमच्या देशाच्या आदरणीय पंतप्रधान राजीव गांधी यांनी ज्यावेळी तुम्हाला सांगतो बाबरी मशीद का राम मंदिर, तिथं राम मंदिरचं जागाच आहे असं त्यांनी कागदी नोंद केलेले होते. सदरहू तिथं राम मंदिरचंच जागा आहे म्हणून. आज तुम्ही ज्यावेळी त्यांनी दप्तरी नोंद केले इथं असं असं बाबा की राम मंदिरचं जागा आहे, त्यावेळी त्यांनी जागा मंजूर करून घेतले. आज तुम्ही त्या जागेवर राम मंदिर बांधता आणि लोकांना सांगता आम्ही राम मंदिर केलं. अहो, राम मंदिर तुम्ही केलात, केलं नाही असं नाही आहे, परंतु मंजुरी कोणी आणले, त्याला जागेचं नाव कोणी ठेवले? आमच्या आदरणीय पंतप्रधान आपल्या देशाची राजीव गांधीच ते जागा फायनल केले होते, ह्याच्यात काही शंकाच नाही. आणि आज देशामध्ये देशाचा 70 वर्षामध्ये दुनियाचं विकास काम काँग्रेस केलेले आहेत. आज मोठमोठे तुम्हाला सांगतो जिल्हा परिषद झाले, मोठमोठे पंचायत समिती झाले, मोठमोठे रेल्वे ब्रिज झाले, मोठमोठे रेल्वे झाले, शाळा झाले, महाविद्यालय झाले, आश्रम प्रशाला झाले, ग्रामपंचायत झाले. आपण म्हणता 70 वर्षात काँग्रेसवाले काय केले आणि तुम्ही 10 वर्षात काय केले मला सांगा ना.
आज सोलापूर जिल्ह्यात एक सुद्धा विकास कामासाठी एक कंपनी नाही. गोरगरीब तडफडून मरत आहेत आणि सोलापूरला 10 वर्षात नियोजन केलं नाही तुम्ही पाण्याचं आणि सोलापूरला तुम्हाला सांगतो पाणी मिळत नाही. हा, त्याला कारणीभूत कोण आहे? तुम्ही आहे. राम सातपुते साहेब, तुम्ही आणि काहीतरी टीका करू नका. काँग्रेसनी विकास कामं भरपूर केलेले आहेत आणि तुम्ही 10 वर्षात तुम्ही मोठमोठ्या कंपन्या आणता म्हटलात, काय केलात तुम्ही? मोठमोठ्या कंपन्या सोलापूरला आणलात का? नाहीये. तुमच्याकडनं ते शक्यच झालेले नाहीये आणि नाही ते उगाच गप्पा मारता. लोकांना आश्वासन काय दिलात तुम्ही? शेतकऱ्यांच्या नावे 15-15 लाख टाकू आणि जनतेना तुम्हाला सांगतो, जो काय 2 नंबरवाले आहेत, देशामध्ये गुंडगिरी करणारे लोक आहेत, 2 नंबरवाले कमवलेले लोक आहेत, त्यांचं सगळं तुम्हाला सांगतो चौकशी करू, चौकशी लावू आणि त्यांचे पैसा आम्ही काढू, त्यांचे मालमत्ता जप्ती करू आणि तेच पैसे इकडे शेतकऱ्याच्या नावानं 15-15 लाख टाकू. कुठं गेले तुमचे 15-15 लाख मला सांगा. हा, तुम्ही 1 रुपये दिले नाही. आज तुम्हाला सांगतो जीएसटीच्या नावाखाली कोट्यावधी रुपये तुम्ही घेता. जीएसटीच्या नावानं भाजीपाल्यावर जीएसटी, दुधावर जीएसटी, शेतकऱ्याच्या मालावर जीएसटी, कपड्यावर जीएसटी. गरीब माणूस, सामान्य माणूस जर तुम्हाला सांगतो जेवायला गेला त्याच्यावर सुद्धा जीएसटी. भारतीय जनता पार्टी, तुम्ही गप्पा मारू नका. तुमच्या पायाखालनं वाळू आता सरकलेले आहेत. येत्या तुम्ही 7 तारखेला तुमची जागा तुम्हाला जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे मी एक रमेश सिद्धरामप्पा हसपरे, जिल्हा संघटक काँग्रेस आयच्या वतीनं मी तुम्हाला सांगतो. तुम्ही येत्या 7 तारखेला तुमचं जून मध्ये तुम्हाला सांगतो, तुमचं आता इथं तुम्हाला सांगतो हे खच्चीकरण होणार आहे, ह्याच्यात काही शंका नाही आणि तुम्ही पडणारच आहात. आणि सर्वांनी तुम्हाला सांगतो, सोलापूर लोकसभेला आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रतिसाद प्रणितीताई शिंदेंना खूप आहे. ताईचं काम चांगलं आहे, ताई धडपड आहे, ताई काम करते. ताई जर खासदार झाले तर आशाचं किरण एक लोकांना आहे. मोठमोठे IT क्षेत्राचे कंपन्या सोलापूरला येणार आहेत, ह्याच्यात काही शंका नाही. सोलापूरचं सुजलम सुफलम झाल्याशिवाय तुम्हाला सांगतो ताई स्वस्त बसणार नाही. प्रत्येक खेडोपाडी, गाव, वस्ती, शहर माध्यमध्ये हेच चर्चा आहे, ह्याच्यात काही शंका नाही. आणि येत्या 2024 लोकसभेला निकाल तुम्ही पहा आणि निवडून लोक म्हणते, निवडून प्रणितीताई निवडून आल्यानंतर आम्ही तुम्हाला भेटू म्हणते. असे सर्व रिस्पॉन्स सर्व शेतकरी, सर्व जनतेच्या युवक वर्गाचा रिस्पॉन्स आहे, ह्याच्यात काही शंका नाही. आणि आमचे आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब आणि आदरणीय महाराष्ट्र प्रदेश आणि नानाभाऊ पटोले आणि देशाचा आदरणीय राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी, प्रियंकाजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभेचे प्रणितीताई शिंदे यांना प्रचंड बहुमताने विजय करणार आहे, ह्याच्यात काही शंका नाही.